नुकतंच जर्मनीला जाण्याचा योग आला आणि सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला मी त्या बर्लिन भिंतीच्या समोर उभं राहिलो आणि थोडासा इतिहासाच्या मागे या बर्लिनच्या भिंतीचं काय असेल किंवा एक काल्पनिक चित्र माझ्या मनामध्ये उभं राहायला लागलं आणि ती परिस्थिती कशी असेल याच्याबरोबर जणू माझा भिंतीचा संवाद चालला आणि हा संवाद मी शब्दांकित करण्याचा प्रयत्न केला आहे. ऐकूयात एक अभेद्य बर्लिन भिंत, एक जखम, एक गोठलेला काळ. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मी आठवी नववी द दहावीच्या वर्गामध्ये हे वाचलं होतं, शिक्षकांकडनंही ऐकलं होतं या बर्लिनच्या भिंतीबद्दल. शाळेत असताना सर हा विषय शिकवताना पूर्ण बर्लिनच्या भिंतीचं दृश्य उभं राहायचं, पण प्रत्यक्षात आपण कधीतरी या भिंतीला भेटी देऊन त्या अनामिकांना अभिवादन करू असं वाटलं नव्हतं. पण कधीकधी आपल्या सुप्त शक्ती या प्रत्यक्षात येतात याचा प्रत्यय मला आला. एकोणीसशे बेचाळीसच्या त्या दुसऱ्या महायुद्धाच्या प्रसंगामध्ये या बर्लिनच्या भिंतीचा जन्म झाला आणि मी इतिहासाची पानं धुंडाळू लागलो. दुसऱ्या महायुद्धानंतरच्या काळात युरोपातलं राजकारण आणि समाजकारण हे पूर्ण बदललं गेलं होतं. त्याचे नकाशेच बदलून गेले होते. हिटलरचा पराभव झाल्यानंतर जर्मनी हा देश चार महाशक्तींच्या वर्चस्वाखाली आला होता. अमेरिका, ब्रिटन, फ्रेंच आणि सोव्हिएत रशिया. या तिघांनी खचलेल्या जर्मनीचा दुफळी करायचा, दोन भाग करण्याचा प्रयत्न करून आणला होता. सोव्हिएत रशियाची मात्र वाट वेगळीच होती, साम्यवादाची, आणि पाश्चिमात्य देशांची विचारधारा होती लोकशाहीची. आणि या साम्यवाद आणि लोकशाहीमध्ये बर्लिनची मात्र त्रेधा त्रिपीट होत होती. होय, हीच ती जर्मनीची राजधानी बर्लिन आणि हीच ती जागा होती जिथं दोन तत्वांच्या लोकशाही आणि साम्यवादाची संघर्षाची भिंत उभी राहिली. ही भिंत केवळ विटा, सिमेंट आणि काटेरी तारेंची नव्हती, ती होती स्वातंत्र्य, गुलामगिरी, माणुसकी आणि यंत्रसत्तेतील फरक अधोरेखित करणारी एक अभेद्य रचना होती. होय, इतिहासाने अनेक वळणं घेत या भिंतीचा जन्म झाला होता. दुसऱ्या महायुद्धानंतरच्या शांततेतनं जेव्हा दोन जर्मनी उभे राहिले, पश्चिम जर्मनी ही लोकशाहीवादी आणि पूर्व जर्मनी ही साम्यवादाची, तेव्हा बर्लिन शहरच त्याच्या भौगोलिक स्थानामुळं संघर्षाचं केंद्रबिंदू ठरलं होतं. पश्चिम बर्लिनमध्ये लोकशाहीवादाचं वारं व्हायला लागलं होतं, पण चहूबाजूनी पूर्व जर्मनीनं पश्चिम जर्मनीला वेढलं होतं. साधारण एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे एकसष्ट या दरम्यान जवळजवळ वीस ते तीस लाख लोकांनी पूर्व जर्मनी सोडून पश्चिमेकडं पलायन केलं होतं. याच्यामध्ये शिक्षक, हुशार लोक, कामगार, पत्रकार, व्यावसायिक सर्वजण या साम्यवादाच्या कोडमाऱ्यापासून पळून जात होते आणि पूर्व जर्मनी सरकार यामुळे चिंतेत पडलं होतं की हा देश कसा चालवायचा.
अखेर तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकसष्टला हा दिवस इतिहासाच्या पानांवर काळ्या शाईनं लिहिला गेला. त्या रात्री पूर्व जर्मनीच्या सरकारनं अचानकपणे पश्चिम जर्मनीला एकटं पाडण्याचा निर्णय घेतला. रस्ते बंद करण्यात आले, लोखंडी तारांचे अडथळे उभे करण्यात आले आणि लोकांच्या भवितव्यात उभी राहिली एक भिंत, जी त्यांच्या भविष्याला आडवी आली होती. सुरुवातीला केवळ लोखंडी तारांची तटबंदी म्हणून जवळजवळ एकशे पंचावन्न किलोमीटर उभी राहिलेली भिंत बारा फूट उंच, दोन थरांची आणि मृत्यूचा पट्टा असलेली ती आधुनिक सुरक्षा भिंत बनली होती. तिथं काय नव्हतं? सशस्त्र रक्षक, रडार यंत्रणा, अलार्म, खंदक, प्रकाशझोत आणि गोळीबाराचे आदेश देणारे संरक्षक. होय, लोकांनी पळून जाण्याचे अनेक मार्ग शोधले, भुयार खोदले, अनेक लोक फुग्यांनी उडाले, वाहनांमध्ये लपले, पण शेकडो लोकांना या भिंतीनं गिळलं आणि गोळ्यांनी चिरडून टाकलं, त्यांच्या स्वप्नांना कायमचं गाडून टाकलं. होय, हीच ती भिंत होती. केवळ राजकारणाचा परिणाम नव्हता, ती होती मानवी भावना गोठवून टाकणारी एक अभावाची रचना. एका शहराच्या मध्यभागी नाती, स्वप्न, आठवणी आणि प्रेमाची भिंत उभी राहिली होती. एक भाऊ दुसऱ्या भावाला भेटू शकत नव्हता. आईचा जीव तळमळत होता, पण तिला मुलाच्या लग्नात जाता येत नव्हतं. एखाद्या कवीनं लिहिलेल्या ओळी जशा अंतःकरणाला चिरून जातात, तशी ही भिंत काळजात खोल रुतली होती. होय होय, हीच ती भिंत, हीच ती भिंत म्हणजे स्वातंत्र्याची अनुपस्थिती होती. ज्यांनी स्वातंत्र्य उपभोगलं नाही त्यांच्यासाठी ती भिंत केवळ एक घटना असेल, पण ज्यांनी दररोज तिला पाहिलं, जपलं, झेललं त्यांच्यासाठी ती एक अपूर्व आयुष्य होती. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सोव्हिएत युनियनमध्ये मिखाईल गोर्बाचेव यांचा उदय झाला आणि त्यांनी ग्लासनोस्त म्हणजे उघडतेपणा आणि पेरेस्ट्राईका म्हणजे पुनर्रचना या धोरणांचा एक नवा बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम म्हणजे पूर्ण युरोपामध्ये बदलाचे वारे व्हायला लागले. पूर्व जर्मनीतल्या लोकांनी आंदोलनाला सुरुवात केली. लाखो लोक रस्त्यावर उतरले आणि बर्लिनच्या राजवटीला हादरून टाकलं. एकोणीसशे एकोणनव्वदचा तो नोव्हेंबर महिना आणि तारीख होती नऊ. संध्याकाळचा क्षण. एका अधिकाऱ्याच्या चुकीच्या घोषणेमुळं अफवा पसरली, भिंत खुली झाली आहे आणि हजारो लोक आपल्या घरी आपल्या प्रियजनांकडे धावत गेले. यावेळी बर्लिनच्या गार्ड्सनी गोळ्या झाडल्या नाहीत. लोक एकत्र आले, हातात हात घेऊन त्या अभेद्य भिंतीवर चढले आणि हातोडीनं तुकडे केले त्या भिंतीचे. आनंद अश्रू आणि मुक्ततेच्या आरोळ्यांनी हवेला व्यापून टाकलं आणि जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्षानंतर ती अभेद्य भिंत कोसळली आणि दोन विभक्त झालेली भावंडे एकत्र आली.
लोकशाहीनं साम्यवादावर विजय मिळवला, पण फक्त राजकीय नव्हे तर माणुसकीच्या पातळीवर. भिंती उभ्या राहतात त्या स्वार्थासाठी, पण माणूस नेहमीच त्या पलीकडचं जग शोधत असतो. प्रसंगी आपल्या जीवाची पर्वा न करता. आणि बर्लिन भिंत ही एक समांतर विश्व होती, ते आपल्याला सांगते की कुठलीही भिंत ही कधीच शाश्वत नसते. माणसाच्या स्वातंत्र्याची, प्रेमाची, अभिव्यक्तीची तळमळ ही भिंतीपेक्षा नेहमीच मोठी असते. आजही त्या भग्न भिंतीचे अवशेष हेच सांगतायत की भंगलेली मनं, नाती एकत्र येऊ शकतात, उशिरा का होईना. फक्त हवी दुर्दम्य इच्छाशक्ती. होय श्रोते हो, हा त्या भिंतीवर संवाद झालेला कसा वाटला हे जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.